अरे म्हटलं पाय बरं हे किराणा पाय बरं, काय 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 कमी आहे का याच्यात काही? हा मग एक एक वस्तू सांगू नका मला वेळेवर, हे राहिलो ते राहिलो ते राहिलो. आता सर चेक करून घ्या. नाही अरे विठ्ठलची आई, अ विठ्ठलची आई,
आणला का किराणा?
तुला दिसून नाही राहिला काय आणला काय म्हणतो? पाय नाही यात कोणती वस्तू कमी आहे तर पाय ना जरा, पाय बरोबर पाय जरासा. मग ती वक्तावर मग हे आणायला जा ते आणायला जा, त्या दिवाळीच्या दिवस निघतो तरी तुमचं सर ते सरत नाही. मग पाहिजे आताच काय कमी आहे काय नाही तर चेक कर बरोबर.
आता माही बाई सारच तर आणलं, लिस्ट लिहून दिली तुम्हाला, लिस्टीप्रमाणे आणलं असेल ना तुम्ही, सारं दिसून राहिलं. तरी वक्तावर आठवण येते ना व, म्हणून वक्तावर सांगा लागते.
हो लिस्टप्रमाणेच आणलो.
झालं मग मोती साबण उठणं सारं आणलं, बरोबर आहे. हम्म झाला किराणा का हो, केवढ्याचा झाला वा किराणा?
लय झाला तो दहा हजाराचा किराणा आला. गव्हाचे कट्टे आणि तांदूळाचे कट्टे ते येऊन राहिले मागून.
हो हो लागतेच तेवढा फराय पाणी हे ते. आता तीन तीन सुना आहे तो, हं? तीन तीन सुनाच्या ना माहेरात डबे नाही पाठवा लागत काय, मग लागतेच तेवढा.
करा ना मग, करा करा करा. तीन सुना आहे, दोन पोरी आहे, करा करा. बरगच्च भरायला करा, डबे डबे भरा मस्त. हं? कमी नाही पडलं पाहिजे. लागलं काही तर सांगजो.
होऊन जाईन इतक्यात मला वाटते. मग पाहू पोरी आल्या की नाही, मग पोरी काय करत लई दिवस, मग त्याच्या संग द्यायला लग करायला लागीन तर मग पाहू. आणि मी काय म्हणतो म्हटलं पैसे देऊन द्या तिघीचे हाती, आपण त्याच्या मनानं साड्या आणतात त्या. हं? आपण आपण आणायला जाते ते काही पटत नाही, त्याच्या मनामनानं आणते ना आपण. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पैसे देऊन द्या.
पैसे देऊन देऊ आता. पैसे किती देऊ एक केले तूच सांग आता.
पाच पाच हजार रुपये देऊन द्या. हं? एकीकडे पाच पाच हजार रुपये देऊन द्या, काही करून. मग कमी पडले आपण टाकतील त्याची नवरी, पण आपल्याकडून पाच पाच हजार रुपये देऊन द्या.
बर तसं म्हणतं काय, बोलाव मग ती गेली जाय.
हा हो बोलाव तुम्ही. काय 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 झालं आई? काय आणला का किराणा? बापरे खूप मोठा आणला. हो आता फराळा बनवायला सुरुवात करायला लागेल ना बाई. आई उद्याची वस्तू बारस आहे ना, आपलं काही कशालाच काही नाही अजून. दरवर्षी आपण चालू करून देतो फराळ बनवायला, यावर्षी वस्तू बारसही आली तरी काहीच नाही. करू करू आता होते पटपट. आता ते एक जण शिल्लक आहे आपल्या याच्यात. हा पहिले आपण तिघी समजा, पहिले आपण दोघीच होतो. पहिले ती एकटीच होती माई, मी पोरी होत्या, मग पोरीचे लग्न झाले, मग एकटीच राहिली. मग तू आली, छायाच लग्न झालं, छाया आली समजा, मग दोघी झालो, मग तिघी झालो, प्रियंका आली मागच्या वर्षी तर. आता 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 तेच आली, आता चौघी झालो. आता माया काही काम नाही, आता माया तीन सुना मिळूनच करतात आहे की नाही हो तेजू? या वर्षी ती पहिली दिवाळी आहे. हा या वर्षी ती हातचं फराळ चालतं लगीन आम्हाला सगळ्याला. आता ते सासरे म्हणून राहिले बा ही लायला सून बाईले फराळाचं बनवायला लाव म्हणून. काय झालं ग तेजू, बोलून कोणी राहिली? आई काय बोलू राहिला पाहिलं? आ हो ऐकायला आलं ना मला. हो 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 बनवते ना बनवते. <laughs> फारच चोंबडी आहे ही, ते घरच्या मधात बोलायची. आणि बापरे फराळाचं मला, बापरे कुठे फसली मी, मला तर काहीच करता येत नाही आता कसं. बापरे आता तर फसला माझा पॅन्ट. माझी आई नेहमी म्हणत होती तेजू काही करून पाय, तेजू काही करून पाय. मी ऐकतच नव्हती, निवड दिवसभर मोबाईल पाहत होती, टीव्ही पाहत होती. आता कसं करू मम्मी? <laughs> मजाक करून राहिले बा तेजस्विनी, करू लागतो आम्ही तुले. नाही नाही it's okay आई, करते ना मी करते. असं म्हणता काय? बरं कर बाई, मग तू इच्छाच आहे तर कर. आणि हे पाय मी काय म्हणतो, ते सासरे ना तिघीने पाच पाच हजार रुपये देऊन राहिले ते, तर तिघी जणी साड्या घेऊन घ्या. आता साडे साडे चारच नाही कोरी यावर्षी साडी नेसवायची राहिली तिले तर. छे तू एवढे पैसे घेऊन घे बाई, तू तुला कधी बी काही आणतो त्याचं. पण या दोघीले हं? या दोघीले मग आता आणा लागतील साड्या. नाही मला पण पैसे देऊन द्या, मी तिकडे घेईन अकोल्याला. असं काय? मग तू पैसेच घे बाई, तू हो प्रियंका. आई आता मला काय पर्याय आहे तर? हं? मला काय पर्याय आहे, मला तिथूनच घ्यायला लागते साडी. मी घेतो साडी आजच जात तुम्ही आणायली. मग मग उद्यापासून कसं फराळ पाणी चालू होऊन जाईन, करणं मार्केटमध्ये गर्दी राहून जाईन, जाणं नाही होणार. आज चालले जा तुम्ही याच्यासोबत, देऊन द्या मग पैसे. हो आणा एखादी मला बी आणतो. हो आई तुम्हाला आणतो ना. हो आवडेल ना तुम्हाला माया पसंतीची? आवडते हो माया मला, चांगला चटक कलर आणतो, लाल भेटलं तर फारच चांगलं, चांगला कलर आणतो मस्त. हा हो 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 आणतो आणतो. तेजू हे चालली आता साडी आणायली. तू आता की नाही वस्तू क आपण की नाही पहिले शंकरपाळ्यापासून सुरुवात करू. पहिले काही गोडपासून सुरुवात करावं लागते म्हणते. पहिले काही करंजी अनारसा नाही तर मग शंकरपाळ्या सगळे गोड करावं पहिले. तर शंकरपाळ्याचं भिजव बरं. हा मग लागलं तर भिजून लाटून देतो, तू तयच चाल बरं होय बरं. ही चालली साडी येणार आहे, या पुढे सगळा किराणा ते काही किचनमध्ये घेऊन जाय आणि डब्बे भर पहिले आणि चहा गी ठेव आणि मग भिजू शंकरपाळ्याचं. हा कोण मी? शंकरपाळे? हो तू नाही तर कोण? काहून येत नाही काय? नाही येते. हो करते ना, हो करते.
चाल की मग पैसे विद्या आणि देऊन देते गेली बी.
हो द्या बापा द्या द्या. पाच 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 वीस हजार रुपये द्या.
वीस खायचे बापा? तुला पाच हजार रुपये पाहिजे काय? चालली मोठी, तू घे हजार रुपये फक्त.
बापा मले हजार रुपये, सुनायले पाच पाच हजार रुपये. बरे आहो तुम्ही लाडाच्या सुना आहेत बाबा सासऱ्याच्या.
हो आहेस मग लाडाच्याच तुझं आहेत माया.
हम्म द्या बापा द्या द्या ना.
बापरे, सर्व जड काम मला देऊन दिलं आईनं. ती मस्त प्रियंकी मस्त माझी जाऊ मस्त मनोहरासोबत चालली मजा मारायला. बापरे, यांचं बॉन्डिंग कधीपासून एवढं चांगलं झालं बाई. फिरायला जाणं आणि हे ते आधी तर एकमेकाची तोंडही पाहत नव्हती, पटतही नव्हतं. काही समजते का काय मी प्रियंकाला माहेरून आल्यापासून तशीच वागू राहिली माहिती आहे. खरंच मला तर वाटतं काहीतरी समजते तिला. हो, कारण तिच्या माईच्या घरून आल्यापासून नाही का मी माझा रागच करून राहिले आणि गोपाल दादा तिच्यासोबत चांगलं वागू राहिले. का- मी ऐकलं ना त्या दिवशी काहीतरी म्हणत होती तिच्या हाताला लिंबू लिंबू, बहुतेक काहीतरी लिंब मंत्रून आणले या प्रियंकाने माझ्या नावानं. काही नसते म्हणा असं, पण खरंच अशीन का? बापरे, नाही नाही, मी पण काय निगेटिव्ह विचार करून राहिली. जाऊ दे. पण मला फराळाचं नाही येत ना, त्याचं काय? मला फराळाचं नाही येत ना. मग आता काय करू मी? मला तर माझ्या सासूबाईंनी सांगितलं की तू सर्व कर शंकरपाडे. मी हो नंदीबालासारखी मानी हलवली. मी हे म्हणून टाकायला पाहिजे असतं, मला नाही येत, जाय तिकडे. हसले असते हसले असते सगळेजण, नाव बोट ठेवले नाव बोट ठेवले असते, पण मी तिथून सुटका झाली असती ना माझी. अं, आता मी काय करू? मोबाईलवर यूट्यूबवर मी एवढे व्हिडिओ पाहिले पण समजूनच नाही राहिलं कोणाच्या व्हिडिओ कोणाला कोणाला फॉलो करू. सर्वजण वेगळ्या वेगळ्या रेसिपी सांगून राहिले. अं, जर कडक भडक झाले तर, बिघडलं तर. मम्मीला कॉल करते, मम्मीला कॉल करून विचारतेच. बापरे, मम्मी फोन का बरं नाही उचलत आहे? मम्मी, फोन उचल ना मम्मी. हा, हे कोण आहे? हॅलो, हा बोलो तेजू आहे का हो? मम्मी, तू किती फोन का बरं उचलत नाही? किती रे बिल बिल चालली, कुठे होती तू आता? नाही अहो, मी स्वयंपाक खोलीत होती, चकल्या तोडून राहिली होती आणि मग हालात वाजून राहिला तो. मी काय आले, मला काय लवकर ऐकू येते? अं, सांग काय म्हणतो. बापरे, चकल्या पण झाल्या काय मम्मी? लय हुशार आहे बाई तू. आमच्या तर कशातच काही नाही आहे अजून. मम्मी, माझ्या सासूबाईनं मला फराळाचं बनवायला सांगितलं, मला काहीच नाही करता येत. आता बोलल्या शंकरपाड्याचं बीज, मम्मी कसं करू सांग ना. हम्म, मला वाटत होतं असं होईन म्हणून. मी तुला म्हणू की नाही तेजू, करून पाय करून पाय, तू ऐकलंच नाही. मोबाईलचा भडकं घेऊन बसस तू. मग आता कर कसं करतो जाय. मम्मी सांग ना, मम्मी प्लीज सांग ना, अशी काय करून राहिली आता? माय त्या मोबाईलात पाय ना, त्यात सारच येते, मला काय विचारतो त्यात पाय. मम्मी, मला समजून राहिलं, त्याच्यामध्ये खूप सारे व्हिडिओ आहे, कोणाला फॉलो करून चुकलं म्हणजे काय करू? नाही, तूच सांग मला, तुझी रेसिपी सांग मला, तसंच करून पाहते मी. त्यासाठी ये पहिल्यापासून ऐका लागते. माय सांगते तर हं, करून पाय करून पाय करून पाय. आता आता कसं फसला बँड? आता कशी सांगतो मी, नाही का त्या लक्षात? हा, का लिहून घेतो? तू मला एक एक सांग आणि फोन सुरू ठेव, मग मी करते. काय माय काय होती? हा थांब, मला गॅस बंद करून घेऊ दे माय बाई. थांब, एक घरा काढू दे, मग लावतो मी तुला फोनच लावतो मग. अरे hello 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 mummy mummy. अरे देवा, मम्मीने फोन कट केला. बैल तिचं काम करून घेते बैल. किती हुशार आणि शाक्की आहे माझी माय. कोणीच कामात पडत नाही रे देवा संकटाच्या वेळेस, स्वतःची माय नाही कामात पडत.